सतत मार्गदर्शन केलं, त्याबद्दल दिलीपरावांचं पण आणि त्या समितीमध्ये असणाऱ्या सर्व सन्माननीय सदस्यांचं देखील मी मनापासून, त्यांनी एक चांगला जाहिरनामा पक्षाच्या करता तयार केला, त्याबद्दल त्यांचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. राज्यातल्या सर्व समाज घटकांना, ज्याला आपण म्हणतो 18 पगड जाती 12 बलुतेदार, यांचा विचार करणारा आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला एक चालना देणारा, देशाच्या राज्याच्या विकास प्रक्रियेला पुढे नेणारा अशा प्रकारचा हा जाहिरनामा आहे. या जाहिरनाम्यातली काही ठळक वैशिष्ट्य मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तसंच द्यावा, तसंच त्याकरता मी पाठपुरावा करणार. तसंच आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न द्यावं, शेतकऱ्यांना MSP ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी असली पाहिजे. अपारंपरिक वीज निर्मिती, आज खऱ्या अर्थाने पर्यावरणाचा समतोल साधायचा असेल आणि हे जे काही ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे त्याला कुठंतरी थोपवायचं असेल तर आपण ह्या अपारंपरिक वीज निर्मितीला, आणि मग त्याच्यामध्ये सोलर असेल, बाकीचे अपारंपरिक वीज निर्मितीमध्ये मोडणारे युनिट असतील, उद्योग असतील, त्याला प्राधान्य. कृषी पीक विम्याच्या व्याप्तीत वाढ, शेतकरी सन्मान निधीत भरीव अशा प्रकारची वाढ, मुद्रा योजने कर्ज मर्यादित वाढ, जातनिहाय जनगणना हा प्रश्न आपल्या देशात, आपल्या राज्यात बरेच जण त्याच्याबद्दल बोलतात, परंतु अजूनपर्यंत जातनिहाय जनगणना होऊ शकली नाही. उर्दू शाळांना सेमी इंग्रजीचा दर्जा, वनक्षेत्रात पाण्याचे साठे निर्माण व्हावेत यासाठी योजना, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी पाठिंबा, ही या जाहीरनाम्यातली ठळक अशा प्रकारची वैशिष्ट्य आहेत. सविस्तर यादी तुम्हाला त्या ठिकाणी मिळेलच. ग्रामविकासाची पंचसूत्री, त्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण आणि रोजगार ही rashtravadicongress पक्षाची ग्रामविकासाची पंचसूत्री आहे. त्यानुसार आम्ही सगळेजण काम करू पाहतोय. यावर्षी 2024च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आम्ही महायुतीचे घटक म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना, पंतप्रधानांना त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवतोय.
आणि मोदीजींच्या नेतृत्वामुळेच आपला विजय मोठ्या प्रमाणावर निश्चित आहे. त्यांना देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आम्ही जनतेच्या समोर जाऊन मतं मागतोय. पंतप्रधान मोदीजी एनडीएचा आघाडीचा एक आत्मविश्वासू चेहरा म्हणून बरेच जण तिथं बघतात. देशाकडे सक्षम नेतृत्व आहे, त्यांच्याबद्दल देशवासियांच्या मनात आपुलकी आहे, प्रेम आहे, श्रद्धा आहे आणि अपार विश्वास आहे. आज विरोधी पक्षात असा एक देखील चेहरा तुम्हाला पाहायला मिळणार नाही जो मोदीजींशी स्पर्धा करू शकेल आणि त्यांच्यासमोर उभा राहू शकेल. महाराष्ट्र आणि देशात हे जे काही मतदान झालंय, खरं तर कालच मी विदर्भाला वर्धा, अमरावती, नागपूरच्या परिसरामध्ये होतो. मतदान टक्केवारीनं कमी झालेलं आहे. त्याला काही कारणं आहेत, त्याच्यामध्ये प्रचंड उष्णता, इतकं दुपारचं गरम त्या ठिकाणी होतंय आणि बऱ्याच अंशी बहुतेक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बूथ वाईज जे सांगण्यात आलेलं होतं की बाबा तुम्ही तपासा, समजा एखाद्या बूथ केंद्राचा मी प्रमुख आहे, माझ्याबरोबर 25ची टीम आहे, तर मला 40-40 मतदारांची जबाबदारी त्या प्रत्येकावर होती. तो खरंच तिथं आहे का, बाहेरगावी गेलाय का, त्याच्यामध्ये त्याचं स्वतःचं नाव मतदार यादीत तिथंच आहे का. मला नागपूरची काही मंडळी काल सांगत होती की आमचे लोक जायची आणि त्यांचं नावच त्या बूथ केंद्रावर नसायचं. ह्या ज्या काही गोष्टी झाल्या त्याचाही फटका मतदानाच्या टक्केवारीवर बसला, हे नाकारता येणार नाही. त्याच्याचबरोबर हे उष्णतेचं नैसर्गिक संकट, या गोष्टी प्रकर्षाने तिथं जाणवल्या. त्याच्यात पुढं असं होऊ नये म्हणून प्रयत्न सगळेच राजकीय पक्ष करतील, कारण सगळ्यांनाच वाटतं की जास्तीत जास्त मतदान व्हावं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला दिलेला आहे त्या अधिकाराचा प्रत्येक भारतवासियांनी, प्रत्येक नागरिकांनी अधिकार बजावला पाहिजे असं.